Warm welcome सगळ्यांना. आजचा दिवस नववा, day nine, day nine of Hanuman Chalisa Bajrang series करतोय आपण. दीर्घ श्वास घ्या, प्रार्थना करूया आपण. दोन्ही हात जोडून प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, साक्षात प्रभुराम, भगवान हनुमान, सगळे गुरुजन, माझे गुरु मास्टर चोआ कोक सुई, जगद्गुरु योगीराज शंकर बाबा महाराज, गजानन महाराज, स्वामी समर्थ साईबाबा, संपूर्ण White Brotherhood, we humbly invoke blessings. आम्ही आव्हान करतो तुम्हाला for deeper understanding of Hanuman Chalisa. Thank you to all of you. Good evening. I welcome you all. So <clears throat> आता आपण जसं मागच्या एक सात आठ दिवसामध्ये आपण पाहतोय, right, sir everybody we are progressing in the direction. काल आपण बघितलं की शांत, एक श्लोक बघितला आपण, शांत दांत उदांत ठसता मूर्ती हृदयांत, आपल्या गुरूंची मूर्ती हृदयांत, अंतरी साठे, don't move please wherever you are, अंतरी साठे ब्रह्मामृत देह भान हरपते. जेव्हा आपण आपल्या गुरूंच्या चरणी त्यांनी दिलेली उपासना, त्यांनी दिलेली साधना, त्यांनी दिलेली ज्या पण काही टर्म्स असतील, प्रॅक्टिसेस, त्या करत असताना जेव्हा आपण तल्लीन होतो, तल्लीन होतो तेव्हा आपलं देह म्हणजे फिजिकल बॉडी आणि भान म्हणजे मेंटल बॉडी, the mind, देह भान हरपते. आणि that is where our internal healing starts, inner healing. आपल्या सगळ्यांमध्ये परमेश्वराने एक आंतरिक ताकद दिलेली आहे ज्याला इनर स्ट्रेंथ म्हणतात. आणि ती इनर स्ट्रेंथ बऱ्याच वेळेला आपण तिला आपण जसं ऍक्सेस करतो, एखादी फाईल कम्प्युटरमध्ये एखादा फोल्डर उघडतो, कपाट उघडतो, ड्रॉवर उघडतो, ड्रॉवर खेचतो, तसं आपणही त्याला मध्ये मध्ये ऍक्सेस केलं पाहिजे. ऍक्सेस, ऍक्सेस म्हणजे काय? ओपन केलं पाहिजे. आपल्या सगळ्यांमध्ये हिलिंग पॉवर आहे आणि ती इनर हिलिंग पॉवर इतकी प्रचंड आहे आणि म्हणूनच तिला इनर म्हटलेलं आहे. Inner healing power is it is within.
Inner healing power, it's very very powerful. आणि ही healing inner healing power establish करतोय आणि आपल्या जीवनामध्ये गुरु आहेत. तर मला आजचा एक दोहा तुमच्यासमोर आपण डिस्कस करणार आहोत. आपण सगळे स्क्रीनवरती दाखवतो तुम्हाला मी. इनर हिलिंग पॉवरचं एक क्लासिक एक्झाम्पल, ट्रिमेंडस पॉवर. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करी बेको आतुर, प्रभु चरित्र सुनी बेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. कसं आहे प्रभूंचं चरित्र, काय वर्णन आहे आपल्या प्रभूंचं चरित्र हे कसं आहे? अत्यंत रसाळ आहे. रसाळचा अर्थ बरेच आहेत. गुरुचरणी जेव्हा अर्पण होतो आणि गुरुवाणी, पंजाबी लोक गुरबानी म्हणतात, गुरुबानी, गुरुबानी म्हणजेच गुरुवाणी. आपल्या गुरूंचं जेव्हा आपण व्हिडिओ आणि फिजिकल गुरु असतील तर आपण जेव्हा बैठकीला जातो किंवा आपण एखाद्या सेशनला जातो जिथे आपले गुरु व्हिडिओ मार्फत झूम वरती किंवा युट्यूब मार्फत आपल्याशी बोलणार असतील, बोलतोय, तेव्हा आपण किती प्रवचन आपण ऐकतो, किती प्रमाणात ते रसाळ असतं, किती प्रमाणात ते अत्यंत you know किती प्रमाणात ते खोलवर असतं, आपल्याला काय जाणवतं, आपण मंत्रमुग्ध होतो. येस ऑर नो? असं वाटतं बोलत राहा आणि आपण ऐकत राहू. कितीतरी एक्झाम्पल्स मी देऊ शकेन, आपल्या समोरचेच एक्झाम्पल्स आहेत. लाखोंचा समुदाय आपल्या गुरूंची चरण, आपल्या गुरूंना फिजिकली भेटण्यासाठी आतुर असतात. ज्यांना ज्यांना फिजिकल टीचर आहेत त्यांना भेटण्यासाठी किती जण आपण आतुर असतो. मला आठवतं एखाद दोन वर्षापूर्वी, कदाचित दीड दोन वर्षापूर्वी इथे खारघरला आप्पासाहेब धर्मारी धर्माधिकारी स्वारी आले होते आले होते जेव्हा त्यांना महाराष्ट्र शासनाकडनं पुरस्कार होता जेव्हा, तेव्हा पाच एक लाख पेक्षा जास्त कदाचित खारघरला जे दास होते, पैकी माझे भाऊबंद बरेचसे होते त्याच्यामध्ये, ते कदाचित आदल्या दिवशीपासून तिथे बसलेले, just to see the teacher in person and listen to the teacher directly. ते त्या शासकीय कार्यक्रमात त्यांना काही इंटरेस्ट नसेल आणि नव्हताच त्या कुठल्याही दासांना. त्यांना इंटरेस्ट, त्यांचा जो कौल होता, त्यांचं जे हृदय होतं, त्या हृदयाला पाझर ह्याच्यासाठी फुटलेली आणि त्यांना फक्त गुरूंना, त्यांना आप्पांना, स्वारींना त्यांना ऐकायचं होतं, बघायचं होतं. आपल्या गुरूंचं चरित्र हे इतकं रसाळ आहे की जन्मोजन्मी जन्मोजन्मी हा रस ज्ञान रूपातना टिबक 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 करून आपला जीवनातला अंधकार, आपले दुःख निवारण करत राहतात, आपल्याला समजो अथवा न समजो. मी कालच त्याचा पेढा खाल्लेला आहे. गुरु काय रिलेव्हंट म्हणजे काय लेवलचे आपल्याला सुरक्षा करतात, बियॉन्ड कॉम्प्रिहेन्शन. पण गुरु अशी अपेक्षा करतायत त्यांच्या भक्तांकडनं. आणि काय म्हटलंय हनुमानाविषयी तुलसीदासांनी, काय म्हटलंय आपल्यासाठी मेसेज काय? विद्यावान गुणी अति चातुर. भक्त कसा असला पाहिजे? विद्यावान असला पाहिजे, गुणी असला पाहिजे, चातुर्य त्याच्याकडे असलं पाहिजे. तो पुढच्या कालच्या भागामध्ये आपण बघितलं, आज्ञाधारक असला पाहिजे, निष्ठावान असला पाहिजे. सातत्य आपल्याला डेव्हलप करायचं आहे तर गुरूंप्रती साधना की माझे गुरु हे अल्टिमेट आहेत. गुरु ब्रह्मा, गुरु विष्णू, गुरुदेवो महेश्वरा, तेच परब्रह्म आहेत, तेच माझे तारणहार आहेत. Hanuman Chalisa is teaching us reverence to the teacher. Reverence म्हणजे निष्ठा आपल्या गुरूंप्रती. आपल्याला असं वाटतं की हे परमेश्वरा, sometimes things are not working, माझी हेल्थ चांगली नाही असं वाटतं असतं. कोणाला माहिती, कदाचित आपण गुरु नसते तर व्हेंटिलेटरवर स्लीप वरती असतो. आता तुम्ही घरात बसून श्वास घेताय, तुम्ही म्हणजे आपण सगळेच. आता तुम्हाला आपल्याला काही थोड्याफार प्रमाणात औषधं लागतील, जर गुरु नसते तर आपल्याला आपलं जीवन हॉस्पिटलमध्ये असतं, घरचे पैसे कंगाल झाले असते लोक. आणि म्हणून जो आपण तिसऱ्या दिवशी आपण शिकलो की गुरु आल्यामुळे गंडांतर टळलेलं आहे, केवढी मोठी गोष्ट आहे.
Is such a big thing. गुरु आले त्यामुळे गंडांतर टळलेलं आहे, राईट? तो यातनं आपण काय शिकतोय? विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करी बेको आतुर, प्रभू चरित्र सुनी बेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. प्रभू राम, सीता आणि लक्ष्मण हनुमानांना आयसोलेशन मध्ये आपण कधी बघतच नाही. प्रभू राम, भगवान Hanuman is always with Prabhu Ram, आणि Prabhu Ram is not alone. Prabhu Ram is with Ram, Laxman, Sita. आपल्यासाठी प्राणिक हिलर जे इथे ह्या सेशनमध्ये ऐकतायत, आपले गुरु आठ चक्रामध्ये असतात. आपले म्हणजे सगळ्यांचेच गुरु आठ चक्रामध्ये असतात. आठ चक्र म्हणजे काय? हार्ट चक्र is the chakra of happiness, of love. आपली वाणी मधुर वाणी कधी होते, कधी होऊ शकते? जेव्हा गुरु इथे निवास करतायत. त्यामुळे प्रभूंचं जे चरित्र आहे, प्रभू म्हणजे प्रभू रामाचं चरित्र तर आहेतच. रामरक्षेतली पहिली ओळ आहे, चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम, एक एक अक्षरम पुंसा महापातक नाशनम. प्रभुराम, प्रभुरामाचं नावच एवढं पॉवरफुल आहे. एकदा एक एक अक्षरम पुंसाम, जेवढ्या वेळा आपण प्रभुराम राम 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 बोलत राहू, महापातक नाशनम, जन्मजन्माची पाप नाहीशी होतात, होतायत. रियालिटी आहे. दगड जर तरंगू शकतायत, वानर जर एक वानर सेना त्यांची तयार झाली, this is all miracle because of God. That is the power of the teacher. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपल्याला संदर्भ दिला जातोय. अर्जुन कृष्णाचा संदर्भ दिला जातोय, प्रभुराम भगवान हनुमान असा संदर्भ दिला जातोय. Hindu culture is rich with these two examples. आणि ह्याच्या भोवती आपण सगळेजण फिरतो आणि फिरायलाच हवाय, कारण की हा बेस आहे आपला. This is our base. आणि भगवान हनुमान हे चिरंजीव आहेत. चिरंजीव म्हणजे he is there forever.
सो जेव्हा प्रभू चरित्र याचा आपण विचार करतो तर आपल्याला आपल्या गुरूंनी दिलेली साधना आहे. गुरूंविषयी बोलत असताना आपल्याला असं ऐकत असताना, बोलत असताना, म्हणत असताना आपल्याला असं वाटतं फक्त ऐकत राहावं. Yes or no? Because we feel mesmerized, we feel so amazing, we feel so healed. आता फुल मून ऑफ स्कॉर्पिओ झाला, म्हणजे पौर्णिमा झाली. ज्यांनी ज्यांनी मास्टरांचा व्हिडिओ ऐकला असेल त्याच्यामध्ये मास्टरांनी एक सुंदर कथा सांगितली आहे. मास्टर जे माझे गुरु आहेत, मास्टर चोआ कोक सुई, त्यांना मास्टर नावाने संबोधलं जायचं. मग त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली आहे त्या व्हिडिओमध्ये, कथा सांगितली की काय तुमचं जीवन असतं जर गुरु नसते तर. तर लोक म्हटले आम्हाला ऐकायचं पण नाहीये. We don't want to know the life without the teacher. PranicHealing मध्ये आपण ऑरा चेक करायला शिकतो. ते म्हटले एकदा बघाच ना, माझ्याशिवाय बघा तर खरं जीवन. तर कोणी प्रार्थना करायला कोणी ऐकायला तयार नाही. ते म्हणजे थांबा मीच तुम्हाला प्रार्थना करून दाखवतो. आणि त्यांनी काही एखादा तीस सेकंदासाठी फक्त आपल्याला प्राणिक हिलर्सला त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी माझ्या ऑरातनं बाहेर करतोय, आयसोलेट करतोय. आणि सांगितलं आता चेक करा, ऑरा एवढूसा झालेला. त्यामुळे आज आपण भैरव जयंती आहे, शंकर भगवान साक्षात कालभैरव, आपल्यासाठी खली खरी फलश्रुती जी आहे, I hope you are listening very carefully everybody. जिथे तुम्ही ऐकता, जिथे बसताय तिथे शांतपणे बसून तुम्ही ऐका. आपल्या सगळ्यांसाठी खरी फलश्रुती आहे. फलश्रुती is the reward of our life is आपण त्या सद्गुरूंच्या सावलीत आहोत. ही खरी फलश्रुती आहे. फलश्रुती म्हणजे we are all rewarded if you have a teacher in life. जर तुम्हाला गुरु आहेत आणि जरी नसले, it is still okay, you can, you are worshipping Lord Ram, Lord Hanuman. आपण त्यांच्या सावलीमध्ये आहोत ना, हीच खरी खरी फलश्रुती आहे. हेच रिवॉर्ड्स आहेत खरे. बाल नहीं बाका होगा आपका, आपका नहीं किसी का भी.
म्हणजे उगाच हे फिल्मी डायलॉग नाही आहेत. बालवाका न होणं म्हणजे काय, कुठल्याही प्रकारची संकट आपल्यावरती येणार नाहीत. आणि ह्याच्याकडे माझ्याकडे अनुभवांचा खच आहे, खच. पुस्तकं भरतील अख्खे रूम भर, एवढी पानं भरतील एवढं आहे, भरपूर आहे. माझं आहे, दुसऱ्यांचं आहे, माझ्या बरोबरची लोक आहेत, सगळ्यांचे, म्हणजे खचच्या खच भरून जातील. Just because we are in the the shadow of the teacher, the teacher is, आपण त्यांच्या सावलीत आहोत. ही एवढ्यात मोठी अचिव्हमेंट आहे ही लाईफ मधली. त्यामुळे प्रत्येक वेळी मी जेव्हा शंकर गीता वाचतो, प्रत्येक वेळी मी गजानन महाराजांची विजय ग्रंथ वाचतो, प्रत्येक वेळी मी जेव्हा आत्ता बुक स्टडी हे माझं पुस्तक आता आम्ही वाचतो एकत्र सगळेजण मिळून, I am sure की इथे जे प्राणिक सायकोथेरपी ग्रॅज्युएट्स आहेत, आता काही जण तुम्ही लॉग इन पण आहात, राईट? कसं आहे हे पुस्तक? हे हे पुस्तक आणि ह्याच्यातनं घेत असताना जेव्हा आपण हिलिंग घेतोय, काय फिलिंग आहे या ज्या पुस्तकातले ज्या नॉलेज आहे ना, अद्भुत आहे. आणि असेच ग्रंथ जेव्हा मी तर म्हणतो ही पुस्तकं नाहीत, ही आमच्यासाठी ग्रंथच आहेत. ही सगळी ग्रंथ जी आहेत ही आपल्या प्रभूंची, आपल्या गुरूंची ही चरित्र आहेत. मग ती ज्ञानेश्वरी असू दे, शंकर गीता असू दे, शंकर महाराजांची आपल्या ह्यांची गजानन महाराजांची विजय ग्रंथ असू दे. मी हेही पुस्तक वाचतोय, अप्रतिम. जे लोक शंकर महाराजांना मानतायत किंवा त्यांना जाणून घेतात, हे पुस्तक तुम्ही मृणाली जोशींचं वाचाच, जे लोक शंकर महाराजांची भक्त आहेत. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो, जे शंकर महाराजांचे भक्त आहेत आणि प्राणिक हिलर पण आहेत, अराटिक योगा आहेत, तुम्ही चकित व्हाल या पुस्तकातले संदर्भ. आणि ह्या पुस्तकातले संदर्भ ह्याच्यामध्ये महाराज स्वतः उल्लेख करतायत वैशाख पौर्णिमेविषयी. Maharaj is talking about Shambhala, Maharaj is talking about ती अशी गुफा जिथे वैशाख पौर्णिमेचा फेस्टिवल सेलिब्रेट होतो. आपण त्याच्याविषयी दरवर्षी वैशाख पौर्णिमेच्या आधी आपण काहीतरी शिकवतो आपण त्या संदर्भामध्ये. याचा सगळ्याचा इथे उल्लेख आहे या पुस्तकामध्ये. कुंडलिनीचा आहे, सोहमचा आहे, I am not the body आहे. हे पुस्तक मी दिल्लीला जाताना वाचत होतो आणि मुंबईहून दिल्लीला विमान लेट झालं की कधी लँड झालं, टॅक्सिंग करत होतो, मला काही आठवत नाही, काही माहिती नाही. मी I was just completely engrossed. हे मला रसिया, this is a feeling. जवळजवळ एक शंभर एक पानं मी वाचली, चाळली, परत एकदा वाचली. सगळे याच्यातले काही काही जे अनुभव आहेत, महाराज सोलापूरला जात असताना बुवा त्यांचे जे सहाय्यक होते, सगळे अनुभव अद्भुत आहेत. What does it mean?
प्रभू चरित्र सुनी बेको रसिया. रसाळ आहेत. माझे तर डोळे पाणावले होते, कितीतरी वेळा मी अश्रू रडत होतो, म्हणजे मला अश्रू कंट्रोलेबल नव्हते आउट ऑफ हॅपीनेस की काय माझ्या गुरूंनी मला दिलंय, सो इझिली दिलंय. प्रश्न पडेल लोकांना की कुंडलिनी जागृत कशी करायची. PranicHealing शिकल्यानंतर चौथ्या स्टेजमध्ये तुम्ही सुरक्षित पद्धतीने मास्टर आपल्याला कुंडलिनी जागरूक पण करून देतायत, परत ती जागेवरती ठेवतायत सुद्धा, आणि सुखरूप, कुठलेही सिंड्रोम नाही. मी मागची अकरा वर्ष प्रॅक्टिस करतोय, काय मिळालंय? प्रभू चरित्र सुनी बेको रसिया. वर्ड is रसिया, रसाळ रस, so much of it, so much of it. किती बोलावं, किती सांगावं शंकर लीलेविषयी. मी आता मागच्या दोन वर्षात सतत शंकर लीला, शंकर गीता, किती अनुभव लिहावे, किती अनुभव सांगावे. पानाच्या पानं भरले तिकडे, पानाच्या पानं भरले. जर्नलिंग करतोय non stop, you you capturing experiences. आणि म्हणून हा जो भाग आहे आता भक्त अपेक्षित आहे. विद्यावान, गुणी, अति चातुर, एक सगळे क्वालिटीज आहेत. शंकर महाराज म्हणतात मला वेडा भक्त हवाय, मूर्ख नकोय. <laughs> मास्टर म्हणतात my pranic healer, my erratic practitioner should be sharp, not anaemic. बुद्धू नकोय मला. आणि हनुमान चालिसेतला पहिलाच याच्यामध्ये सांगतोय, आपल्याला सांगतात की बल, बुद्धी आणि विद्या. काय म्हणतात? बल, बुद्धी आणि विद्या. बळ आपल्याला हवाय to take right actions in life. तुम्ही आलात, सिरीज अटेंड केली, तुम्हाला बरं वाटलं, एक दिवस बरं वाटलं, हा चालणार नाही. सेशन ऐका, त्यातला भाग ऐका जिथे आपण हिलिंग करतोय, तुमचे नोट्स बनवा, परत ऐका, तुमच्या आवाजात बनवा. वीस पंचवीस वेळा ऐकल्यानंतर washing technique, healing technique, one thought meditation वीस पंचवीस वेळा ऐकल्यावरती you will start to see change in yourself. एका सेशनमध्ये होणारा विषय, दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या सेशनमध्ये होणारा हा विषय नाहीये.
आपली इंद्रिय तपवायला लागतात, तापवायला लागतात. तापवा म्हणजे लागतात म्हणजे काय? साधना करायला लागते, ते गरम करायला लागतात म्हणजे तव्यावरती नाही, साधना करून ते गरम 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 म्हणजे काय की ते मोल्ड व्हायला सुरुवात होते. एक अजून अजून एक अशी म्हणे, आळसा सुख मानू नये. <laughs> आळस म्हणजे सुख नाही. क्लॅरिटी येते, right? So I want to thank everybody and all of you की जिथे तुम्ही पार्टिसिपेट करताय आणि पार्टिसिपेट करत असताना एक एक दोहा आपण समजून घेतोय आणि तो दोहा समजत असताना आपल्याला आपल्या लक्षात येते की येस, या चेंजेस माझ्या जीवनामध्ये व्हायला लागलेल्या आहेत. Sometimes we may or may not understand what are the changes. लहान मुलं आपले चॉकलेट मागतायत, आई वडील देत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे दात किडणार आहेत. त्या मुलाला वाईट वाटू शकतं, आई अन्याय करते माझ्यावरती, ऐकत नाही, तो राग धरू शकतो, वडील ऐकत नाहीत. पण वडील आणि आई चांगल्यासाठीच करत असतात हे त्याला त्यावेळी कळत नाही, कदाचित कळत नाही, आणि it is okay. Sometimes as parents we will have to be we have to be strict with our children, otherwise they will become liability. पश्चातापापेक्षा आत्ता ऍक्शन घेतलेली बरी. Yes no? थांबूया, राईट? साडेसहा होत आहेत ऑलरेडी. प्रभू चरित्र काय गोड आहे सब्जेक्ट. मराठी योगा झाल्यावरती एक पुस्तक मिळत आहे ज्याच्यामध्ये मास्टर स्वतः त्यांचे अनुभव सांगतायत आणि वाचत असताना असं वाटतं की जणू काय ते आपल्याशी बोलतायत. क्या बात आहे. शंकर महाराज अठराव्या अध्यायामध्ये तर दहा पॉइंटर्स सांगतायत. अय बाई, हे दहा पॉइंटर्स तुला तुला लक्षात ठेवायचे. टाइम is a factor म्हणतात. कुठल्याही गोष्टीला टाइम देणं गरजेचं आहे. महाराज आत्ताच पाहिजे, चालणार नाही. <laughs> ते ठरवतील तेव्हा मिळणार आहे, आणि त्यांनी ठरवलं तर नाही मिळणार. अपने हात में क्या है? म्हणून महाराज म्हणतात, जिसका बंदर वही नचाएगा. महाराज मैं आपका बंदर हूं, मुझे नचाइए, आपको चाहिए उतना. तेच म्हणतायत, जिसका बंदर वही नचाएगा. आपले मालक ते आहेत, म्हणजे गुरु तुमचे जे गुरु आहेत ते तुमचे मालक आहेत, आपले मालक आहेत.
आणि बलबुद्धी विद्याचं इतकं क्लासिक एक्झाम्पल दिलेलं आहे शंकर महाराजांनी. ते म्हणतात की कैरी कैरी पत्ते के अंदर कितने दिन रहेगी, एक दिन बाहर आना पड़ेगा. क्या बात है, एक दिन बाहर आना पड़ेगा. किती दिवस अन्याय सहन करणार? कैरी कैरी पत्ते के अंदर कितने दिन रहेगी, एक दिन बाहर आना पड़ेगा. किती वेळा वाचू शंकर गीता, असं वाटतं की प्रत्येक वेळी वाचताना काहीतरी नवीन समजतं. मागच्या वेळी हा हा भाग नव्हता का असं वाटतं, असं वाटतं. मग महाराजांचं, महाराज सॉरी हा महाराज मला आठवलं नाही मागच्या वेळी. महाराज आपले म्हणतात ओके, क्लॅरिटी येते. परत एकदा वाचूया एकत्र. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करी बेको आतुर, प्रभू चरित्र सुनी बेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. आपल्या हार्ट चक्रामध्ये राम लक्ष्मण सीता यांचे शुभाशीर्वाद असणं असं हनुमान सांगतायत. तर आपल्याला ते we have to understand की आपले गुरु आपल्याकडनं अपेक्षा करतायत की गुरूंनी आपल्या हृदयात अंतःकरणात निवास करण्यासाठी आपण त्यांना व्यवस्थित प्लॅटफॉर्म, आपण व्यवस्थित समाधानी राहिलं पाहिजे. ज्या घरी कटकटी होत असतील तिथे कसं बरं ते निवास करतील? तुम्हाला वाटतं करत असतील? तुम्हाला वाटतं करतायत? रोज उठून तुम्ही सगळ्यांना ह्याला ब्लेम करत असाल, समजा याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यामुळे. तुम्हाला काय वाटतं? एका हातामध्ये तुम्ही माळ घेताय, माळ ठेवल्यानंतर दुसऱ्या हातामध्ये शाब्दिक गोळीबार होतोय. तुम्हाला काय वाटतं? राहत असतील गुरु? आपण नाही राहणार तर गुरु काय करतील? Are you understanding? थांबूया. गुरुचरित्राविषयी मी अजून काय बोलणार? हा पेढा प्रत्येकाने स्वतः खायचा आहे. Everybody has to experience this themselves. We have to experience this ourselves, because these experiences cannot be comprehended as much. Sometimes we can't comprehend, sometimes samne wala cannot understand, and if the samne wala does not understand, आपली चेष्टा होऊ शकते. You might get spiritually hurt. आधीच हर्टचे बरेच पूर चॅनल्स आहेत, <laughs> त्याच्यात नवीन नको. So discuss your experiences with only people who are connected from the same school maybe.
They can relate, or you can discuss with somebody who you think that there is some connection. Appreciate करू शकतील, समजू शकतील. तुम्ही त्यांच्याशी एक्सपिरियन्स शेअर करू शकता की मला असा असा अनुभव आलेला. Great, fantastic. थांबूया. Touch your heart and you say, आपल्या गुरूंचं स्मरण करा आणि सांगा की थोडीशी जस्ट बेंड डाऊन, गुरूंचे चरण स्मरण करा आणि सांगा की आपण पहिल्या दिवशी बघितले ते ऑलरेडी, पण thank you, मी आभारी आहे, कृतज्ञ आहे. तुम्ही माझ्या जीवनात आलात, तुमची सावली मी व माझ्या परिवारावरती सतत पडत राहते. मला काय हवंय काय नको हे माझ्या भाबड्या मनाला कळतंय नाही कळत. मला काय द्यायचं, किती द्यायचं, केव्हा द्यायचं, याचं सगळ्याचं संपूर्णतः निर्णय हा तुमचा आहे. प्लीज मला माफ करा. काही वेळा मी हट्ट करत असीन की मला पाहिजेच, चॉकलेट हवायच, पण कदाचित दात किडत असतील म्हणून तुम्ही देत नसाल. मला माफ करा. If some of your wish is not granted, you say I am sorry, मी हा हट्ट करतोय. माझी पात्रता आणि माझी योग्यता ही तुम्ही घडवता घडवता ती गोष्ट आपसूक मला मिळणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. Thank you. So ask for good health. सगळ्यात पहिले always ask for good health. तुम्ही सांगितलं हेल्थ खराब आहे आणि तुम्ही पैसे मागितले, मुश्किल आहे. Ask for good health, कारण तेवढे पैसे पचवण्याची शारीरिक क्षमता लागायला लागते. हे तुम्ही पुढे अध्यात्मा पुढे आल्यावरती तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे, थांबूया. People who are listening to this on YouTube, please take your Hanuman Chalisa. आम्ही इथे सगळेजण आता ऑनलाईन करणार आहोत. I am very happy to see some new faces here. Very good, thank you to see you back again. चलो.